नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
स्वाब नेचर केअर फाउंडेशनचे पर्यावरण रक्षणासाठी मोठे कार्य, अजगरासह शेकडो सापांना जीवदान. पर्यावरण संरक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या स्वाब नेचर केअर फाउंडेशनच्या सर्पमित्रांनी चिखलगाव येथील तलावाच्या मच्छीमारांच्या जाळ्यात अडकलेल्या 5.5 फूट लांबीच्या अजगराला सुरक्षित जाळातून बाहेर काढून तळोधी वन विभागाच्या नोंदीनंतर गायमुख जंगलात निसर्गमुक्त केले. संस्थेच्या सर्पमित्रांनी अजगर, घोरपडी, नाग, मण्यार, घोणस यांसारखे विषारी आणि धूर नागिन, कवड्या, कुकरी, रुका, तस्कर, नानोटी, धामण, फार्टेन कॅटस्नेक, मांजऱ्या यांसारखे बिनविषारी साप पकडून सुरक्षित जंगलात सोडून त्यांना जीवदान दिले. अजगर निसर्ग मुक्त करताना उपस्थित वन विभागाचे क्षेत्र सहाय्यक अरविंद माने, संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर, बचाव दल प्रमुख जीवेश सयाम, शैक्षणिक विभाग प्रमुख नितीन भेंडाळे, सर्पमित्र जीवन गुरनुले, अमीर करकाडे, गणेश गुरनुले, शुभम निकेसर, आदित्य नान्हे, स्वराज मौहुर्ले, छगन लोणबले, अनमोल सेलोकर आदी उपस्थित होते. संस्थेने नागरिकांना आवाहन केले, साप दिसल्यास घाबरू नका, सर्पमित्रांशी संपर्क साधा. सर्पदंश झाल्यास त्वरित शासकीय रुग्णालयात जाऊन अँटी स्नेक वेनम उपचार घ्या. सुवर्ण भारत, रोशन खानकुरे, विशेष जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.
जे चांगले स्विमर आहेत, तर आमचे पोलीस विभाग पण आमची सहकार्य घेत असतो. आत्ताच झालेल्या तळोदीच्या विसर्जनामध्ये आम्ही त्यांना आमची टीम जाऊन, 10-15 जणांची टीम जाऊन आम्ही अशा प्रकारे मदत केली की कोणतीही अनहोनी घटना घडू नये. आणि जर घोडाझरीमध्ये सुद्धा दोनदा लोक डुबून मेले, त्यांचे शव काढण्यामध्ये आम्ही पोलीस विभागाला याआधी मदत केली आहे. सात बहिणीच्या डोंगरावर मधमाशांच्या हल्ल्यामध्ये जे दोन लोक मेले होते, त्यांना पण रेस्क्यू करण्यामध्ये आम्ही वन विभागाला मदत केलेली आहे.
पाचारण केले तेव्हा ते घटनास्थळी गेले असता ते साप जो आहे तो जाळीमध्ये लटकलेला होता. मग त्यांनी त्याला काढून जसं मोकळं केले त्या सापाला, त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी की अशा अशा प्रकारे साप मिळाला बा आम्हाला अजगर म्हणून. त्याच्यानंतर आज आम्ही त्याला इथं गायमुख देवस्थान जो आहे जंगल, तर आम्ही इथं रिलीज करायला याला आणलो.
अजून एक घेऊन जा.